नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. काणकोण कम्युनिटी हेल्थ सेंटरमध्ये तीव्र पाणी टंचाईमुळे डायलिसिस रुग्णाला त्रास झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अत्यावश्यक उपचारांसाठी महत्त्वाचे असलेले हे आरोग्य केंद्र पाण्याविनाच राहिल्यानं रुग्णांचे हाल झालेत. या अनपेक्षित परिस्थितीमुळे सुविधेच्या सज्जतेबद्दल आणि रुग्णांच्या सेवेवर होणाऱ्या परिणामाबद्दल गंभीर चिंता निर्माण झाली आहे. पाहूया हा वृत्तांत.
डायलिसीसा येयले न्हू, आज आमकां डायलिसीस कमी प्रमाणान मेळ्ळा. सांगता कित्याक ती सकाळीं आमी 6 पावता हांगा, 6 पावल्यार हांगा उदक ना, डायलिसीस युनिटा उदका थेंब ना. मागीर हांवें त्या टॅक्निशनाक काडलो आनीक धाडलो पळोवन यो जाल्यार खंय थिंगा टाकयांक एक थेंब उदक ना आनी समर्सिबल पंप खंय तो ड्राय घुंवता, तेजो कोण वाली ना. अशें दिसोन येता न्हू हें. हेजे व्हडलें आमगे क्रिटिकल पेशंटाक उदक ना म्हळ्यार हें कितें चल्लां कांय कळना. आनी मागीर येवन तेणी खंय सेक्युरिटी विचारल्यार ते सांगता खंय तूं आनी चड उलयनाका. मातशें म्हळ्यार प्रेजेंट आहा तो मनीस, तुमगे टॅक्निशियन तो, तूं आवाज करनाका, तें काम आमगें न्हू, आमी वयल्यान तेमचेर तुमचेर उपकार करता म्हणून, तें काम आमचें न्हू म्हणून. आतां तें काम कोणाचें तें कळोंक जाय न्हू. आतां तुमी एक टॅक्निशियन भुरगो दवरा थंय टायम टू टायम उदक दिवपाक, हें करपाक. आमकां त्रास जाता हे. आज आमी थंय 40-40 मिनटां कमी लावन भायर सरला तिका.
म्हणजे कमी लावन म्हळ्यार
कमी लावन म्हणजे आमचे ते जाणटे कोण उरता न्हू फाटल्यान, आमी टायम लेस करून आज भायर सरलाय 40-40 मिनटां.
म्हणजे कशें कितें टायम 40 मिनटां?
टायम मिन्स 3.5 वरां 4 वरां अशें करून डायलिसीस आमकां टायम तो. तें कितें जाला आतां जाणटे मनीस येवन थंय बसले आसा, आमकां बरें दिसना न्हू. मागीर 40-40 मिनटां आमगे लेस जाली तिगाली.
पूण हें कित्याक अशी पाळी आयली?
ही पाळी उदक नासतना आयली न्हू. उदक जाय पडटा तेका कंपल्सरी, उदक ना जाल्यार हें चलना. आतां थोड्यांक कितें केलें पळय तेमी, ते ल्हान बेश्टेच उरले, तांकां बड्यांक गुटलायलो, कळ्ळें तुका? आनी ते म्हूण कितें करतले उदक ना जाल्यार? आनी हेजे डायलिसीसा ते मेन ते घनश्याम बिनश्याम पळय मनीस आसा न्हू, ते हेंकां कांयच एक्शन घेयना. आतां पळय तूं 2.5 वर्सां जालीं लिफ्ट सारकी ना, लिफ्ट सारकी ना म्हणून ही 2-2.5 वर्सांनी सारकी प्रॉपर सारकें केलां आतां. आं, तरी ती बटनां कुटू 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 जाताय, कळ्ळें तुका न्हू? तरी पूण प्रॉपर सारकें केलें तेणी. आनी हो जर पंप गेलो आतां डायलिसीस पेशंटान खंय डायलिसीस करप? आं, हेजेर कोण विचार करना.
कितें तें? सकाळी येयले मनीस आमी आतां. आं.
तुमी खंयच्यान येता, कितले पयसुल्ल्यान येता?
खोला साकून येता.
थंयसर हांगा पावपाक कितलो टायम लागता?
एक वर लागता.
तुमी कितल्यांक पावल्ले हांगा?
सकाळ 6 पावले.
6 केल्ले.
हय, मागीर डायलिसीस स्टार्ट केलें ते मागीर 9क उदक ना.
आं, मागीर जवळ 3 वरां लेट जाले.
3 वरां लेट जालें.
आमकां स्टार्ट केलें 9 आतां, पूण आमी मायनस 40 मिनटां आनी मायनस जाले आमची 9 स्टार्ट करून, नाल्यार आमी येन्ना भायर सरपा न्हू. कळ्ळें न्हू? उदक ना म्हणटरी 9 स्टार्ट केली न्हू, 6 येता आमी सकाळ फुडें.
तुमी प्रॉब्लेम असो असो जालो म्हणून तुमी आनी कोणा बी सांगले बीन, कोण लिडर कोण आनी बाकीचे एक्टिविस्टां कोणा सांगले बीन?
कोणा सांगता, आमी दोग तीग जाणां फ्रेंड सर्कलां फोन केलो आमी. हांवें जनाक सांगलें, मागीर विकास भक्ता सांगलें, कळ्ळें तुका न्हू? मागीर गोस्पार येयल्लो.
HO बी कोण मेळ्ळो तुमकां?
कोण ना, HO बी म्हाका कांय खबर ना.
बाकीचे डॉक्टर बीन कितें?
हें आतां आमी कित्याक उलयता, तेंचे पर्यंत हें पावपा जाय ही गोश्ट, कित्याक मोटर थंय ड्राय घुंवता, ताका एक थेंब उदक ना, कळ्ळें न्हू? हेंगेन हांकेन विचारीत जाल्यार सेक्युरिटी ते सांगता हें काम आमचें न्हू, आमी हे उपकार करताय म्हूण तुमचे. म्हाजे वयर सांगलां आमी बरेपणान करता, आमगें काम न्हू म्हण तें ड्युटी. मागीर कितें चल्लें हें कांय कळना. एक थेंब खंय टाकयां उदक ना, तेका हांवें टॅक्निशियनाक पळोवन यो म्हणलें. म्हणल्यार राती तेणी तो हें ऑन केलो ना वाल, तो वाल कसो आसा, टाकी भरली तशें कोण तरी बंद करपा जाय तो, कळ्ळें न्हू? हेम तो काल पळय बंद केल्लो थंय परत ऑन करपाक कोण पावलो ना.
हांव येता पारसान येता हांव. 6 सुमार पावलो हांव हिंगा. 6 पावल्यार सुय लावपा टायमार तो म्हणूंक लागलो उदक ना. आमच्या पयल्यान सगल्याक एक 7-8 जाणां लायले पयलीं तेणी. ते आमी कशें लायलें तें आमकां तें खबर, तितली म्हाका आयडिया ना. आमकां मागीर 8:45 सुमार आमकां तिगांक लायला. आमचें अर्द वर कमी करून आमकां लायला आनी दुसऱ्या चान्स दिला.
आनी कितें जालें, हांवें म्हणलें विचारलें तेका, अरे लायना टायम जालो म्हणल्यार तो सांगपा लागलो इसका ही नहीं चलता है. आमकां सुयलान बेश्टो दवरला, कळ्ळें तुका? तें उदक ना जाल्यार खंय तें मुवमेंट जायना, सर्कुलेशन जायना. तें मागीर सांगलें तेणें, हांवें विचारतरी. पूण त्रास पळय आतां आमी सकाळ 6 येयल्ले, 9 डायलिसीस करपा पडलें आमकां उदका लागून. तेंचो कोण वाली ना मरे थंय, तें उदक सोडपाक कोण ना. आमगे हितूंक युनिटां एक सेक्युरिटी आहलो, तेका पासून काडले आमी, काडून उडयलें तेका. तो पयलीं कितें करतालो, त्या टँका फुडें वचो टायम टू टायम. लायटीचो तुका लपंडाव खबर आहाय, काणकोणा लायट वयता 10 फावटी. तो वयतालो थंय परत टँक भरली तशें परत वचोन हें करी एम तेकाय काडलो आमगे ते युनिटांत मनशांनी.
आतां आमी फोन कोन्न कोन्न बेजार येयलो, कोण तरी एक्शन घेवपा जाय न्हू हेजेर.
हॉस्पिटलान जे पेशंट येतात ते पेशंट मजा मारपाक म्हणून येनात किंवा खंयची मुवी पळोवपाक येनात, तर ते पेशंट बरे जावन येतात आनी पेशंटाक बरी सर्वीस दिवप हे हेल्थाचें प्रमुख कारण आसपाक जाय. आयज डायलिसीस करपाक खुबशे पेशंट 6 वरांचेर हॉस्पिटलान आयले आनी ते जेन्ना भितर गेले, एडमीट जाले, त्या टायमार तांच्या उदकाच्या टँकान उदक नाशिल्ल्या कारणान ह्या पेशंटाक मोठो प्रॉब्लम जालो. भायर येवन पळयले कडेन कळ्ळें की टँकान जें उदक ना, पूण लायटीचे मोटर जे आसात ते मोटर ड्राय चलताले म्हूण. आयज हांगा भरपूर स्टाफ दवरिल्लो आसा गव्हर्मेंटान, कारण जे पेशंट येतात त्या पेशंटाक त्रास जावचो न्ही, तांकां बरी ट्रिटमेंट मेळची म्हूण जे नोकर दवरल्या ते नोकरशाहाचें लक्ष खंय आसा हें मोठो प्रश्न. खूब कडेन फावटी आयकता की कांय पेशंट जेन्ना भितर येतात तेन्ना सिस्टरी खंय तांकां तापयतात, डॉक्टर खंय बरे उरतात, डॉक्टर बरे माणुसकीन उलयतात जाल्यार सिस्टरी खंय तांचेर तापतात. भितर गेले जाल्यार ऑथॉरिटी कडेन गेले जाल्यार कांय बरें करतात जाल्यार कांय तापतात. खरें म्हणटा जाल्यार जेन्ना तुमकां गव्हर्मेंट सर्वीस दितात तेन्ना तुमकां कडेन सपूत घेतिल्लें उरता की आमी लोकांक पेशंटाक जी आसा ती सर्वीस बरी दितले, लोकांचेर तापची नात आनी लोकांक बरें ट्रीट करतली म्हूण. पूण जेन्ना असल्या जाग्यांनी चड करून गव्हर्मेंट हॉस्पिटलान जेन्ना येतात तेन्ना पेशंट जो आसा ताका वायट वागणूक दिल्ल्या कारणान लोकांनी नाराजी व्यक्त केल्या. त्याच बरोबर आतां लोक मागतात जे टँकान मोटरांतल्यान उदक चडोवपाचें आसा तें कित्याक लागून चडयलें ना आनी कोणें चडयलें ना, आनी जे ड्राय लायटीचे मोटर चलताले ते कोणें चलयले हाजी चवकशी आरोग्य मंत्री आनी मुख्यमंत्र्यान करची आनीक जे पेशंट आसा तांकां दिलासो दिवचो असो लोकांनी डिमांड केला. इन गोवा खातीर ऋषांत प्रभू गांवकार, काणकोण.